ज्यांनी देशसेवेसाठी उभं आयुष्य घातलं, जे अत्यंत देशप्रेमी म्हणून ज्यांची ओळख आहे, गांधीवादी, अहिंसावादी, पर्यावरणवादी, शिक्षणतज्ज्ञ म्हणून ज्यांची ख्याती आहे, अशा सोनम वांगचुक यांना अखेर सरकारने अटक केली. जे घडू नये ते घडलं, जी चूक व्हायला नको ती सरकारने केली. सोनम वांगचुक लडाखमध्ये जो काही हिंसाचार झाला या प्रकरणामध्ये त्या हिंसाचाराला जबाबदार म्हणून सोनम वांगचुक यांना रासुका खाली अटक केली आहे, राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली. अत्यंत गंभीर प्रकरण आहे. मी परवाच या विषयावरती व्हिडिओ केला होता आणि सांगितलं होतं, लडाखच्या प्रकरणाला सोनम वांगचुक जबाबदार आहेत का, त्यांना का हे करतायत, सरकार त्यांच्यावरती का त्यांच्या मुळावरती उठलेलं आहे. जो माणूस गेल्या 6 वर्षापासून लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा, घटनेच्या अनुसूची 6 क्रमांके प्रमाणे लडाखमधील आदिवासी जमा मोठा असल्यामुळे त्याला स्वतंत्र एक दर्जा मिळावा, तिथे लोकसेवा आयोगाची स्वतंत्र स्थापना करण्यात यावी, तिथल्या बेरोजगारांना, स्थानिकांना तिथला रोजगार मिळावा, ह्या प्रमुख 4 मागण्यांसाठी ते लढतायत. अशा माणसाला रासुकाखाली अटक केली, थेट जयपूरच्या आपलं जबलपूरच्या जेलमध्ये पाठवलेलं आहे. किती निंदनीय, किती म्हणजे वाईट प्रकार आहे. खरं तर सोनम वांगचुक ही चिंगारी आहे, चिंगारी आहे, लक्षात ठेवा. नमस्कार, मी अविनाश शेलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत करतो. सोनम वांगचुक आणि लडाख हे गेल्या मला वाटतं 15 दिवसापासून चर्चेमध्ये आहे. 15 दिवसापूर्वी त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. यापूर्वी त्यांनी 5-6 वेळा उपोषण केलं, सरकारने त्याची दखल घेतली नाही. लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा म्हणून त्यांनी लडाख ते दिल्ली पायी पदयात्रा केली. कुठलाही हिंसाचार वगैरे काही प्रकार नाही. उपोषण सुरू केलं त्याला 15 दिवस झाले. त्यांच्या भोवती संपूर्ण लडाखची जनता रोज उपोषणामध्ये सहभागी झाली, युवक सहभागी झाले आणि तिथून लडाख बंदचा एक दिवसाचा त्यांनी इशारा दिला. लडाख बंद सुरू झाला, त्याच्यामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केला. पोलिसांची सगळी चूक झाली तिथे, कारण संपूर्ण युवा पिढी त्याच्यामध्ये सहभागी व्हायला लागली होती, त्यांच्या मागणीला पाठिंबा मिळत होता. आणि त्याच्यातून जो हिंसाचार झाला त्याच्यामध्ये भाजपचं कार्यालय जाळलं, भाजपचे झेंडे तोडून फोडून फेकून दिले. म्हणजे केंद्र सरकारच्या विरोधामध्ये त्यांच्या मनामध्ये जी असंतोषाची भावना होती त्याचा भडका उडाला, पोलिसांच्या गाड्या जाळल्या. आणि ह्या सगळ्या हिंसाचाराला जबाबदार कोण ठरलं? तो सोनम वांगचुक. प्रत्यक्षात सोनम वांगचुक यांना सुद्धा तो हिंसाचार पसंत नव्हता. त्यांनी आपलं उपोषण त्याच वेळेत ताबडतोब मागं घेतलं आणि ते गावी गेले होते. पण काल दुपारी त्यांना रासुकाखाली अटक करण्यात आलेली आहे.
जगभरातल्या वर्तमानपत्रांनी ह्या घटनेची ठळक बातमी दिली आहे. अगदी न्यूयॉर्क टाइम्स, युकेपासून, कतारपासून, सगळ्या युरोपमधल्या सगळ्या मोठ्या मोठ्या दैनिकांपासून पाकिस्तानपर्यंत सगळ्यांनी या सोनम वांगचुक यांच्या अटकेच्या त्या ह्याचं वार्तांकन ठळक शब्दामध्ये केलेलं आहे. भारताची खऱ्या अर्थाने छेतू झालेली आहे. एक प्रकारे ही आणीबाणी, अघोषित आणीबाणी अशातला हा प्रकार आहे. ठीक आहे, काँग्रेस किंवा विरोधी पक्ष भाजप विरोधात ते ह्याच्यावरती 100% टीका करणार, पण सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा सरकारच्या बद्दल एक वेगळी भावना निर्माण झालेली आहे. असं का करतायत? जो माणूस गांधीवादी आहे, ज्याला देशभरातल्या जगभरातल्या 6 विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन त्यांचा गौरव केलेला आहे, ज्यांचं संशोधन हे जगमान्य आहे, ज्यांनी लष्करासाठी सोलरचे टेंट हिमालयामध्ये त्याचं संशोधन लावलं आणि त्याच्यामुळं केंद्र सरकारचे कोट्यवधी रुपये वाचले. सतत चीनच्या विरोधामध्ये ते बोलत राहिले, चीनने आपली भूमिकेवर अतिक्रमण केलेलं आहे या विषयावरती ते सतत बोलत राहिले. आज त्याच सोनम वांगचुक यांना भाजपची ट्रोल आर्मी चीनचा एजंट ठरवते. श्रम वाटायला पाहिजे खरं त्यांना तर. म्हणजे ज्या माणसाने त्या आपल्या भूमीसाठी, भारत भूमीसाठी, जो खऱ्या अर्थाने भारतभूमीसाठी त्याचं रक्त सांडलं, त्याचं आयुष्य वेचलं, त्याची शिक्षण संस्था उभी केली, तिथल्या तरुणांना रोजगार दिला, संशोधनामध्ये त्यांनी केलेल्या संशोधनाचे वेगवेगळे जर विषय पाहिले, त्यांनी बर्फाचा कृत्रिम स्तूप, त्याच्यापासून जे नंतर सौर ऊर्जेचा वापर करणारे मोबाईल टेंट, हे दोन संशोधन त्यांचे फार गाजले. त्यांच्या नावावरती अनेक पेटंट आहेत संशोधनाचे. म्हणजे अशा विद्वान माणसाला जो शांतताप्रिय पद्धतीने आंदोलन करत होता त्याला रासुकाखाली अटक केली आणि एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे जबलपूरच्या जेलमध्ये तुम्ही डांबून ठेवलं, जिथं आसाराम बापू जे वेगवेगळ्या प्रकरणातले, आता तुम्ही काय त्या विषयात जात नाही, तिथे त्यांना डांबून ठेवलं. सोनम वांगचुक कोण आहेत, काय आहेत, आता जगभरातली युवा पिढी सर्च करते गुगलवरती आणि युवा पिढीला ज्यावेळेस हे लक्षात येईल की अशा माणसाला केंद्र सरकारने रासुकाखाली अटक केली, त्यावेळेस तरुणांच्या मनामध्ये काय भावना निर्माण होतील हे याचा तुम्हीच विचार करा. सोनम वांगचुक यांनी परवाच्या त्यांच्या शेवटच्या निवेदनामध्ये सांगितलं होतं की शेजारच्या नेपाळ राज्यामध्ये जे घडलंय, श्रीलंकेमध्ये युवा पिढीने उठाव केला आणि तिथलं सरकार उलटून टाकलं, बांगलादेशमध्ये उठाव केला, सरकार उलटून टाकलं. आपल्याकडे तसं होऊ नये, परंतु लडाखमध्ये नेमकं तेच झालं. युवा पिढीने उठाव केला आणि त्या युवा पिढीच्या त्या उठावाला सोनम वांगचुक म्हटलं की ही जेन झी, म्हणजे ही जी तरुण पिढी आहे आताची, ह्या तरुण पिढीने केलेला तो उठाव ही नेपाळचीच एक प्रतिकृती आहे. नेपाळमध्ये गेल्या 10 दिवसापूर्वी जो प्रकार घडला, तिथलं सरकार उलथून टाकलं.
तिथलं संपूर्ण संसदेपासून, मंत्र्यांची कार्यालयापासून, मंत्र्यांच्या प्रॉपर्ट्यापासून जाळून त्यांना मंत्र्यांना बडवलं. इतका फार मोठा उद्रेक झाला, हिंसाचार झाला. त्याचं कारण तिथली बेरोजगारी, तिथला भ्रष्टाचार, अनेक प्रकरणे त्याच्यामध्ये. लडाखमध्ये सुद्धा 2019मध्ये ज्यावेळी जम्मू काश्मीरमधून लडाख स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश केला, तेव्हापासून आतापर्यंत गेले 6 वर्ष सोनम वांगचूक हे प्रामाणिकपणे सांगतायत, लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या. तिथे लोकशाही हा प्रकारच नाहीये, <clears throat> संपूर्ण लष्कराच्या ताब्यातला आहे. लष्कराच्या लेफ्टनंट जनरल यांनी जो तिथला भ्रष्टाचार केला ती प्रकरणं त्यांनी सगळी मांडली. 90 कोटीचा रस्ता 150 कोटीला, 6,000 कोटीचं काम 12,000 कोटी, 15,000 कोटीला, ही सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी चव्हाट्यावरती आणली. त्याच्यामुळे सामान्य तिथली जनता जी आहे तिच्या मनामध्ये केंद्र सरकारविषयी प्रचंड खदखद होती. ती खदखद परवाच्या ह्याच्यात लडाखच्या हिंसाचारात बाहेर पडली आणि त्याला जबाबदार आता सोनम वांगचूक हे ठरलेले आहेत. पण सोनम वांगचूक ही एक चिंगारी आहे. ते जे बोलले की जेन झेडची ही तिथली झलक आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलं होतं की नेपाळ, बांगलादेश किंवा श्रीलंका इथं जो उद्रेक झालेला आहे, त्याच्यानंतर आता लडाखमध्ये हा हिंसाचार शिरलेला आहे. हा हिंसाचार युवा पिढीच्या मनातल्या त्या भावना आहेत. बेरोजगारीमधून ही युवा पिढी आता सैरभैर झालेली आहे, फ्रस्ट्रेट होत चाललेली आहे. तिला ज्यावेळेस दिसतं की अशा प्रामाणिक माणसावरतीच अशा प्रकारे कायद्याचा बडगा उगारून सरकार त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करते, तसं होणार नाहीये. प्रत्यक्षात असे शेकडो सोनम वांगचूक देशभरामध्ये तयार होतील. म्हणूनच म्हटलं की सोनम वांगचूक यांची केलेली अटक ही फार मोठी चुकीची आहे. म्हणजे अशा देशप्रेमी देशभक्त माणसाला तुम्ही देशद्रोही ठरवता राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली. म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केल्यावरती 3 महिने ते बाहेर येत नाहीत. केंद्र सरकारच्या संमतीने त्यांना पुढे आणखी त्यांची जेल कायम राहते. अटकेचं कारण सांगण्याचं पण सरकारवरती बंधन नसतं, रासुका कायद्यातले जे तरतुदी आहेत त्याच्यानुसार. आणि राष्ट्रीय सुरक्षा कायदा हा कोणासाठी वापरला जातो? जो राष्ट्राच्या सुरक्षेला धोका निर्माण करतो त्याच्यासाठी. सोनम वांगचूक हे कायम राष्ट्राच्या बाजूने बोलत राहिलेले, चीनच्या विरोधात, चीन आपली भूमी बळकावते म्हणून बोलत राहिलेले. ती सोडा, सोनम वांगचूक यांनी पाकिस्तानमध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस मोदी सरकारची स्तुती केली, वाहवा केली होती. ज्यावेळेस 2019मध्ये जम्मू काश्मीरपासून लडाख स्वतंत्र झालं त्यावेळेस सुद्धा त्यांनी मोदींची वाहवा केली होती. त्यांनी वेगवेगळे शोध सगळे आतापर्यंत जे केलेले आहेत ते शोध सगळे देशाला अर्पण केलेले आहेत. त्यांना मिळालेल्या पुरस्कारांची यादी जर पाहिली तर म्हणजे तुम्हाला सुद्धा चकित वाटेल. रेमन मॅगसेसे पुरस्कारापासून त्यांना मिळालेले युनेस्को पासूनचे सगळे पुरस्कारांची फार मोठी यादी आता मी सहज चालली. पण अशा माणसाला तुम्ही चक्क देशद्रोही ठरवताय.
हे युवा पिढीला रुचणारं नाहीये, युवा पिढीला बिलकुल रुचणार नाहीये. मग अमित शहांसारखे एकेकाळचे तडीपार, जे गुजरातच्या दंगलीमध्ये त्यांना तडीपार म्हणत, आज देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या गृह खात्याने ही कारवाई करावी, नाही पटत ते. त्याच्यामुळं सांगतो ना, हे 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 वेगळ्या दिशेने चाललेलं आहे, फार वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. म्हणून स्वतःच्या पायावरती हा धोंडा मारून घेतल्याचा प्रकार आहे सरकारने. भाजपची ट्रोल आर्मी सोनम वांगचुक यांच्यासारख्या प्रामाणिक माणसाला, देशप्रेमी देशभक्त माणसाला जर चीनचा एजंट ठरवत असेल तर यांना खरंच जोड्याने हाणलं पाहिजे. वाईट वाईट शब्दात बोलतो मी, हे फार कडक शब्दात बोलतो ते यासाठी की देशामध्ये असे जी काही लोक आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांचं ऐकून घ्यायचं, त्यांनी केलेल्या मागण्यांवरती सरकारने विचार करायचा, त्याचा अंमल करायचा, हे बाजूलाच राहिलं. तर अशा लोकांनाच तुम्ही आपले राष्ट्रद्रोही ठरवता, राष्ट्रविरोधी ठरवतात. केंद्र सरकारला जाब विचारणं ही काही चूक आहे का? केंद्र सरकारकडे मागण्या करणं ही काही चूक आहे का? जे सोनम वांगचुक अशा प्रकारच्या मागण्या करतात ते तिथल्या भूमिपुत्रांसाठी करतायत, ते काय स्वतःसाठी करत नाहीयेत. तर त्यांनाच ते सत्तेचे भुकेले किंवा सत्तेसाठी म्हणून ते स्वतंत्र राज्याची मागणी करतात असं नाही, नाही, ते वाह्यात काहीतरी गप्पा त्याच्यामध्ये त्यांनी सुरू केलेल्या आहेत. म्हणजे त्यांना मिळालेले ते पुरस्कार पाहिले तर the work तर्फे, the weak magazine तर्फे त्यांना मॅन ऑफ the year हा पुरस्कार मिळाला, अशोका फेलोशिप मिळालेला आहे, ग्रीन टीचर अवॉर्ड मिळालेला आहे, real hero of the world तो अवॉर्ड मिळाला, युनेस्कोतर्फे आर्किटेक्चर अवॉर्ड मिळालेला आहे, आंतरराष्ट्रीय टेरा अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे, मध्ये पर्यावरण क्षेत्रासाठीचा रोज जो राज्याचा सन्मान आहे तिथला तो एक मिळालेला आहे त्यांना, सस्टेनेबल आर्किटेक्चर, बरेच पुरस्कार आहे. आपल्या सिम्बायोसिसतर्फे त्यांना मानद डिलीट मिळालेले आहे, रेमंड मॅगसेसे अवॉर्डचं मी मगाशी तुम्हाला सांगितलं. अशा माणसाला अटक करून केंद्र सरकारने फार मोठी चूक केलेली ती या अर्थाने म्हटलं मी की ही जेन झेची जी नेपाळची चळवळ आहे त्या चळवळीला तुम्ही आणखीन खतपाणी घातल्यासारखा हा प्रकार आहे. पण सोनम वांगचुकला अटक ही एक प्रकारे जी झोपलेली आत्ताची युवा पिढी आहे, ज्यांच्या मनामध्ये खतखत आहे, तिथे तुम्ही पिन मारलेली आहे. हा जर बबल फुटला तर त्याचा उद्रेक संपूर्ण देशभरात होऊ शकतो. अण्णा हजारेंच्या एका चळवळीने देशभरामध्ये मेणबत्ती पंथ तयार झाला होता आणि सरकारला वेळोवेळी त्यांनी इशारा दिला. भाजपने त्याचा फायदा घेतला आणि भाजपने केंद्रामध्ये सत्ता आणली. अण्णा हजारेंची चळवळ त्याला फार मोठी कारणीभूत ठरली. आता जर मोदी सरकारला सोनम वांगचुक यांच्यासारख्या या चळवळीतून पाय उतार व्हावं लागलं भविष्यामध्ये तर वाईट वाटू नये, ही सुरुवात आहे. म्हणून म्हटलं सोनम वांगचुक एक चिंगारी है. जनहो, तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? तुम्ही नक्की याच्यावरती व्यक्त व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यावरती नक्की तुम्ही बोला. धन्यवाद.